नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. 13 मे आहे, दुपारचे 12 वाजत आलेले आहेत आणि मी आता विरारला गोकुळ टाउनशिपला विनय युनिक रेसिडेन्सी इकडे आलेलो आहे आणि विनय युनिक रेसिडेन्सी ते रानपाडा या दरम्यान हा जो नाला आहे, या नाल्यावर या ब्रिजचं काम संथगतीने सुरू होतं. आपण 2-3 वेळा इकडून live केलं होतं आणि हा नाल्या या ब्रिजच्या कामासाठी नाल्याचा प्रवाह पाणी अडवलं होतं आणि त्यामुळे इकडे डासांचा प्रादुर्भाव या संपूर्ण परिसरामध्ये वाढला होता. या ब्रिजचं काम संथगतीने सुरू होतं. आपला पाठपुरावा कंटिन्यू याच्यामध्ये होता आणि त्याच्यामुळे आता हे काम ब्रिजचं काम पूर्ण झालं आणि या ब्रिजवरनं गाड्या जाण्या येण्यास सुरुवात झालेली आहे. जर बघितलं तर इकडे विनय युनिक रेसिडेन्सी आहे आणि तिकडे रानपाडा आहे. रानपाडा, बोळींज या भागासाठी हा पर्यायी मार्ग म्हणून लोक वापरतात. आपण यांना महानगरपालिकेकडे सातत्याने पाठपुरावा करून हे काम पूर्णत्वास आणलेलं आहे. हा बघा, हा नाला आहे आणि हा प्रवाह या ठिकाणी कामासाठी अडवलेला. आता राहिले फक्त हा जो उतार आहे, या ब्रिजवरनं उतरल्यानंतर हे बघा इथे डांबरीकरण करण्याची गरज आहे. म्हणजे हा जो उतार आहे इथे डांबरीकरण करायला आपण सांगितलेलं आहे. तर हे डांबरीकरणाचं काम 5 जूनच्या आधी, पावसाच्या आधी होईल. याला थोडंसं फिनिशिंग वर्क या ब्रिजच्या कामाचं होणं आवश्यक आहे. आणि जर आपण बघितलं तर विनय युनिक रेसिडेन्सी ते रानपाडा या भागातले लोक मला कंटिन्यू विचारायचे. 5 जूनची डेडलाईन देण्यात आलेली आहे, त्याच्याच आधी लोकांनी आता या ब्रिजवरचा वापर सुरू केलेला आहे. आणि हा जो नाला अडवला होता इकडे कामासाठी तो आता मला वाटते पूर्ववत केलेला आहे. हा उतार, या ब्रिजचा जो उतार आहे, या इकडे मी सूचना महानगरपालिकेला केलेल्या आहेत की इकडे खडीकरण करून इकडे डांबरीकरण करावं, म्हणजे ब्रिजवर लोकांना जाण्या येण्यास अधिक सुलभ होईल. हे बघा, आता हा नाला आहे, या नाल्याची अजून सफाई झालेली नाही आहे. हा नाला अडवलेला कामासाठी आणि आपल्या प्रयत्नाने, पाठपुराव्याने, सातत्यपूर्ण पाठपुराव्याने ही एक बघा ही नाल्याच्या जवळची कुंपण भिंत आणि हा ब्रिज हे झालेलं आहे. इकडून रिक्षा जात आहेत, टू व्हीलर जात आहेत. त्यामुळे संपूर्ण बोळींज या भागातल्या सगळ्या भागामधल्या, सॉरी थोडंसं टेक्निकल प्रॉब्लेममुळे, नमस्कार नमस्कार, जाणारे येणारे लोक हात करतात, त्याच्यामुळे थोडंसं लक्ष विचलित व्हायला होतं. तर हा ब्रिज हा खूप महत्त्वाचा होता नाल्यावरचा. इथे लोकांना खूप त्रास होता. एक अत्यंत छोट्या चिंचोळ्या अशा वाटेवरनं लोकांना जावं लागत होतं. त्यामुळे हे काम आता झालेलं आहे. आपण सूचना केलेली आहे बांधकाम विभागाला की या ब्रिजच्या दोन्ही बाजूने उतारावरती डांबरीकरण करावं आणि हा मयुरेश वाघ हा तुमचा सेवक याने हे काम केलेलं आहे. इथले बाकीचे सगळे लोक झोपलेले होते. या भागातले सगळे जे कोणी स्वयंघोषित स्वतःला मोठे नेते समजतात ते कुठलीच कामं करत नाहीत. पण हा मयुरेश वाघने हे सगळं काम मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केला, मेहनत केली, पाठपुरावा केला आणि त्याच्यामुळे हा ब्रिजचं काम पूर्ण होऊन लोकांना दिलासा मिळालेला आहे. नाही तर ह्या पावसाळ्याच्या आधी हे काम पूर्ण होणं शक्यच नव्हतं. पण अधिकाऱ्यांना सातत्याने आम्ही अधिकाऱ्यांवर आम्ही पाठपुरावा करून प्रेशर आणलं की हे काम पूर्ण झालं पाहिजे आणि तेव्हा हे काम आज त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. नाही तर काही लोक नारळ फोडून निघून जातात, त्यांना माहीत पण पडत नाही की काम झालं आहे का नाही. पुढे नंतर झाल्यानंतर फुकट क्रेडिट घ्यायला येतात. अशी काही लोकं आहेत, तुम्हाला माहिती आहे मी कोणाबद्दल बोलतोय. पण आपण जे काम सुरू करतो त्याचा शेवटपर्यंत पाठपुरावा करतो आणि त्याचंच हे परिपाक आहे, त्याचंच हे फलरूप आहे की इकडे हे ब्रिजचं काम पूर्ण होऊन इकडे आता गाड्या जाण्यास सुरुवात झालेली आहे. टेंडर हे जे ब्रिजचं टेंडर होतं त्याच्यामध्ये दोन्ही बाजूला उतार रस्ते म्हणजे ब्रिजवरनं उतरल्यानंतर डांबरीकरण रस्त्याच्या कामाचा समावेश नाही आहे असं महानगरपालिकेच्या इंजिनियरचं आणि त्या विभागाचं म्हणणं आहे. तर आपण त्यांना सांगितलेलं आहे का ब्रिजवरनं हे 5 जूनच्या आधी हे जे बघा इथून गाडी ब्रिजवर चढते तर इकडे आता ही माती आहे, इकडे खडीकरण करून हे डांबरीकरण करावं असं आपण सांगितलेलं आहे. ऑल ओव्हर जर बघितलं तर ब्रिज चालू केला तर आपण जर बघितलं तर हा नाला एक विरार पश्चिमेचा मुख्य नाला आहे आणि या नाल्याचे आता तिकडे एक JCB दिसतोय माती काढताना. तर हा नाला आहे की हा नाला स्वच्छ करून प्रवाही राहिला पाहिजे, अन्यथा पुन्हा घरोघर पाणी देण्याचं स्वप्न तर नाही, पण आपला खारोडीपासून ते जकात नाक्यापर्यंत पूर्ण भाग पाण्याखाली जातो आणि मग गुडघ्या एवढं पाणी जातं, तिकडे टू व्हीलर बंद पडतात आणि आपल्याला जलवाहतुकीचा एक सुखद अनुभव लोकांना घेता येतो. वर्षानुवर्ष तेच चाललेलं आहे की जलवाहतूक गेल्या अनेक वर्ष आपण बघतोय की विकास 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 सांगतात, पण तिकडे काय जर विरारमध्ये पाणी भरतं असं. हां, तर जाताना येताना पण लोक मयुरेश भाऊ मयुरेश भाऊशी हाक मारतात. हा लोकांचा विश्वास आहे आणि लोकांचा विश्वास आहे म्हणूनच मी काम करतो, म्हणूनच मी एवढी धावपळ करतो आणि म्हणूनच मला लोकांमध्ये उतरून काम करण्याची जी काही प्रेरणा मिळते किंवा शक्ती जी आहे ती इथूनच लोकांकडनंच मिळते. आपण जर बघितलं तर हे नाल्याचं जे आहे हे तिथे त्या ठिकाणी एक पोकलेन लावलेलं आहे. हा सुद्धा आपण सांगितलेलं आहे का नाल्या पूर्णच्या पूर्ण डीप क्लिनिंग करून, कारण हा विरार वेस्टचा मेन नाला आहे. याच्यामध्ये जर जर स्वच्छता नीट झाली नाही आणि त्याच्यापूर्वी जर हे नाल्याचं काम, ब्रिजचं काम झालं नसतं तर मग पुन्हा जलमय विरार झालं असतं. पुढच्या काही दिवसात मतदान होत आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करूनच मतदान करा की मयुरेश वाघ सारखे लोक ज्यांनी कामं केलेली आहेत, ग्राउंड लेवलला उतरून आम्ही संपूर्ण विरारमध्ये कामं करतोय आणि आम्ही कुठल्या निवडणुकीसाठी किंवा कुठल्या गोष्टीसाठी काम करत नाही, तर लोकांच्या सेवेसाठी एक बांधिलकी म्हणून काम करतोय. आणि निवडणूक आल्यानंतर जे 5 वर्षात दिसले नाहीत असे लोक आता गल्लोगल्ली फिरून त्यांचं दर्शन लोकांना घडतंय. तर काम 5 वर्ष, 5 वर्ष काय म्हणता, 5 वर्ष कोण तुमच्या कोरोना कालावधीमध्ये हा मयुरेश वाघ तुमच्या सेवेसाठी होता, कोण तुमच्यासाठी आलं, याचा पण तुम्ही जरूर विचार करा. आणि जर बघितलं तर आता हा पूर्ण काम आता झालेलं आहे आणि इथून वाहतूक सुरू झालेली आहे. थोडं फिनिशिंग वर्क बाकी आहे, ते फिनिशिंग वर्क करायला SJ व्हिडिओनी म्हटलं मयुरेश दादा नारंगीचा रोड पण बनवा. पण मी खरं सांगतो, मी वेस्टलाच एवढा ॲक्टिव्ह आणि बिझी असतो की ईस्टला जास्त फिरता येत नाही. पण मी नारंगीचा कुठला रोड आहे तो येऊन खरंच बघतो. आणि तुम्ही माझी तुम्हाला विनंती आहे की वसई विरारचे आयुक्त जे आहेत त्यांना तुम्ही व्हॉट्सॲपला पाठवा किंवा त्यांना फोन करून सांगा की बाबा इथे इथे हा रोडचा प्रॉब्लेम आहे. वसई विरारचे जे आयुक्त आहेत अनिल कुमार पवार हे खूप पारदर्शक काम करतात असं म्हणतात नेहमी, तर त्यांनी लोकांच्या तक्रारींचं निरसन केलं पाहिजे. गुरुवारी ते लोकांना भेटतात, गुरुवारी जनता लोकांना भेटण्यासाठी त्यांना राखीव वेळ ठेवण्याचे शासनाचे आदेश आहेत. त्यामुळे गुरुवारी त्यांनी एक करून त्याचं ग्रीव्हन्स, त्याचं जे काही पूर्तता आहे ती केली पाहिजे. आणि आता 30 मेच्या आत किंवा 5 जूनच्या आत सगळं पॅचवर्क आणि डांबरीकरणाचं काम पूर्ण होणं गरजेचं आहे. पुलाखाली अडवून ठेवलेले पाणी प्रवाहित केले का, असा कोणीतरी प्रश्न विचारलाय. हो, पुलाखाली अडवून ठेवलेलं पाणी आता प्रवाही केलेलं आहे, पण नाला स्वच्छ करण्यासाठी आता आपण सांगितलेलं आहे आणि त्याच्यानंतर JCB Poclain इकडे लावलेले आहे. त्यामुळे नाल्याचं खोलीकरण, रुंदीकरण आणि गाळ काढून तो गाळ प्रॉपर नाल्याच्या जवळच नाही टाकायला पाहिजे, तर तो कौशिक डांग्याने म्हटलं गुड जॉब मयुरेश, एक्सिलेंट. तर नाल्याचा गाळ काढून तो नाल्याच्या जवळच टाकायला नाही पाहिजे, तर त्याची वाहतूक केली पाहिजे. या सगळ्या गोष्टी आहेत. आपण प्रयत्न पूर्णपणे आपल्या परीने प्रामाणिकपणे करतो आहोत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त गोकुळ टाउनशिप या भागामध्ये शेअर करा. इथे सगळ्या लोकांना कळलं पाहिजे की काम कोण करतंय. तर किशोर खापरे म्हटलं, मयुरेश भाऊ, विरार ईस्ट वेस्टसाठी अजून. हा किशोर खापरे, तुम्ही काय सांगितलं ते मला कळलेलं आहे. त्याच्यावर उद्या परवा वेगळं live मी करणार आहे आणि त्याच्यासाठी पूर्ण आपले प्रयत्न चालू आहेत. तुमचं जे म्हणणं आहे ते त्याच्यासाठी आपले पूर्ण प्रयत्न विरार शहरासाठी आहेतच. तुम्हाला माहिती आहे की काम करणारा माणूस कोण आहे, तो मयुरेश वाघ आहे. आणि उद्या परवा आपण एक व्हिडिओ आपला आपण बनवून आपला पाठिंबा कोणत्या उमेदवाराला असणार आहे ते आपण जाहीर करणार आहोत की त्यामुळे लोकसभा निवडणूक आहे, मी तुम्हाला सगळ्यांना सांगेल की मतदान करा आणि पूर्णपणे विचारांती मतदान करा. पूर्णपणे उमेदवार कसा आहे, काय आहे ते सगळं बघून मतदान करा. कोणी काय कामं केले, काय नाही. सध्या तरी हा रानपाडा विनय युनिक रेसिडेन्सी या भागातल्या ब्रिजचं live करण्यासाठी मी आलेलो आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्या काही समस्या असतील, काही प्रॉब्लेम असतील तर आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कॉमेंट करा. माझा नंबर तुमच्याकडे आहे. हा मयुरेश वाघ तुमच्या सेवेसाठी सज्ज आहे, समर्पित आहे, तत्पर आहे. काही असेल तर तुम्ही मला सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त या गोकुळ टाउनशिप आणि रानपाडा, बोळींज या भागामध्ये शेअर करा. लोकांना कळलं पाहिजे की हे काम पूर्ण झालेलं आहे. टेक्नोकॅन एक्सप्लोरर यांनी, ओलावाल्यांनी गाडी पुन्हा रस्त्यावर लावायला सुरुवात केली आहे. त्यांना कोणाचा पाठिंबा आहे ते त्याची तुम्ही माहिती घ्या की त्यांना सपोर्ट कोण करत आहे. म्हणजे आम्ही एक जेन्युनली सांगतोय, तिथले ना सेक्रेटरी चेअरमन मला सांगतात की फुटपाथ अडवून ठेवलं आहे, त्यासाठी मी दोन वेळा तिकडे कारवाई करायला लावली. पण त्यांना सपोर्ट कोणाचा आहे ते तुम्ही माहिती घ्या. कोण त्यांना सांगते की अजून एक महिन्यानंतर तुम्ही एक महिन्यापर्यंत त्यांच्या सर्व्हिस सेंटरला गाड्या शिफ्ट करणार आहेत असं ते सांगतायत, पण कोण सपोर्ट करतं त्याची माहिती घ्या, तुम्हाला कळून जाईल. तरीही मी पुन्हा एकदा पोलिसांना सांगतो की फुटपाथ तरी मोकळा राहायला पाहिजे. प्रितेश पाटकर यांनी म्हटलं आहे, आतिश पाडव्याने म्हटलंय की दादा साहेब, आपलं काम छान आणि सुंदर आहे. आधी ज्यांनी सांगितलं की भरपूर नाला, तर प्रशासन मला वाटते सुस्त आहे. नालेसफाई चालू झालेली आहे. नालेसफाई होते की हातसफाई होते मला माहीत नाही, पण नालेसफाईमध्ये नावाला नालेसफाई होते असं माझा स्पष्ट आरोप आहे. त्याच्यावर आपण उद्या परवा एक व्हिडिओ बनवू. आणि मग लोकांच्या घरामध्ये पाणी जातं, महानगरपालिकेकडे आम्ही मागणी करतो की मग त्यांच्या घरात पाणी भरलं त्यांचा टॅक्स माफ करा, पण तो काही होत नाही. राज्य सरकारकडनं आम्ही मदत आणून देतो, 10-10 हजार रुपये प्रत्येकी जे पूरग्रस्तांना दिलेत विरारमध्ये. काही लोकांना विचारा ज्यांच्या घरी पाणी भरलेलं. स्वतः पंचनामे करायला पण मी गेलो होतो आणि त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होत नव्हते, त्याला कंटिन्यू 4 महिने मी फॉलोअपमध्ये होतो, लोकांना माहिती आहे. त्यामुळे या सगळ्याच गोष्टी आहेत. नालेसफाईवर उद्या वेगळा व्हिडिओ मी बनवेल, पण सध्या तरी हा बोळींज, रानपाडा, गोकुळ टाउनशिप, विनियोनिक रेसिडेन्सी इथल्या भागांसाठी, भागातल्या लोकांसाठी हा व्हिडिओ बनवतो आहे. आपण जर बघितलं तर इकडे मोठ्या प्रमाणात सगळे लोक या ब्रिजचा वापर करता आहेत. आपल्याला काही लोकांना छोटं वाटेल. सुरेश शेट्टी यांनी म्हटलं की नमस्कार मयुरेशजी, तुम्ही फार चांगलं काम करत आहात. अमित शहा यांच्या सभेला तुम्ही असायला पाहिजे होतं. याच्यावर जास्त राजकीय भाष्य मी live करणार नाही, पण बोलू आपण त्याच्यावर नंतर मी बोलेल. चालेल, live आटोपता घेतोय. काय असेल समस्या तो सूचना तर आपण कमेंट बॉक्समध्ये पाठवा. रश्मी पडवळ यांनी म्हटले, दादा नारंगी रोड खूप खराब झाल्या, पावसात हाल होणार लोकांचे. जरीना साठे यांनी म्हटले, मयुरेश भाऊ तुम्ही खूप छान काम करता, लवकरात लवकर ब्रिज बनवायला सांगा, रस्ता खडबडीत असल्यामुळे खूप ॲक्सिडेंट होतात. कृष्णा यांनी म्हटले, पोलिन रोड वेल्डिंग इलिगली कार पार्किंगबद्दल काही सांगा. ठीक आहे, जे काही तुमचं असेल ते कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही करा, मी त्याच्यावर नक्कीच प्रयत्न करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय जय श्रीराम.